देणारा, कधी चोवीस तास उपलब्ध असणारा नगरसेवक आपण निवडून दिलेला आहे आणि त्यांचं काम कार्य चांगलं आहे. मृदुभाषी आहेत, नम्र आहेत, शांत स्वभावाचे आहेत, कधी कुठे वाद घालत नाहीत. त्यामुळं आपलंही भवितव्य उज्ज्वल आहे अशा पद्धतीच्या शुभेच्छा मी आज या ठिकाणी देतो. बंधू भगिनींनो, या स्मारकाचं आज भूमिपूजन होतंय, हे आपल्या सर्वांसाठी एक भाग्याची गोष्ट आहे. आणि या निमित्तानं माझ्यासाठी भाग्याची गोष्ट अशी आहे की आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिला, एकाच वेळी आपल्या सगळ्यांचं दर्शन घेण्याची सुद्धा संधी मला यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. निमित्त आहे, दोन महिन्यामध्ये आता लोकसभेच्या निवडणुका होणार आहेत. आपण आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून मला मनोगतामध्ये आणि समोर आता आजींनी सुद्धा आशीर्वाद दिलाय मला इथं. दोन हजार चौदाची जी लोकसभेची निवडणूक झाली, आपण सगळेजण पाहिलं, त्यावेळी देशातील अनेक ताकदवान मंडळी, मोठमोठी मंडळी त्यावेळी पराभूत झाली, कारण त्यावेळी मोठी लाट देशामध्ये आलेली होती. पण मी भाग्यवान आहे की तुम्ही सगळ्यांनी माझ्यासारख्या एका नवीन शेतकऱ्याच्या मुलाला, नवख्या युवकाला आपण निवडून दिलं आणि लोकसभेमध्ये काम करण्याची संधी दिली. खूप मोठं दडपण माझ्यावरती होतं की एवढ्या लाटेत आपल्याला लोकांनी निवडून दिले तर आपल्यालाही त्या पद्धतीचं काम करून दाखवावं लागेल. पण काम काय करायचं असतं याची जाणीव मला नव्हती, तुम्हालाही नाही आहे. आपल्याला वाटतंय खासदार म्हणजे काय, खासदाराकडनं एक पाच लाखाचा रस्ता, नाही तर दोन लाखाचं गटर, नाहीतर एक पन्नास हजारचं बोरवेल, म्हणजे गटर वॉटर मीटर पुरताच खासदार आहे अशी कल्पना लोकांची आहे. पण खासदारचं खरं काम निधी वाटप करणं नाही आहे. आलेला निधी खर्च करायला फार काही कौशल्य पाहिजे, फार बुद्धी पाहिजे. नाना आले पाच लाख दिले, राजसिंह आले दोन लाख दिले, ह्याला फार मला कौशल्य लागत नाही. पण खासदारचं खरं काम काय, लोकसभेचं जे सभागृह आहे, आपण ते गोल सभागृह पाहिलं असेल, ते सभागृह कशासाठी आहे? ते सभागृह आपल्या देशातल्या लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी, समस्या मांडण्यासाठी आहे. ते सभागृह निधी मागण्यासाठी आहे. ते सभागृह कायदे बनवण्यासाठी आहे. प्रत्येक खासदार या देशाचे एक लेजिस्लेटिव्ह गव्हर्निंग काउन्सिल बॉडी असते, त्याचा तो सदस्य असतो. त्यांनी लोकांचं राहणीमान उंचावलं पाहिजे, जीवनमान सुधारलं पाहिजे, यासाठी कायदे बनवायचं काम करायचं असतं. आपण अनेक कायदे बघितले असतील, अनेक योजना बघितल्या असतील. राजीव गांधी जीवनदायी योजना, संजय गांधी निराधार योजना, अन्न सुरक्षा कायदा, उज्ज्वला गॅस, घरकुलांच्या योजना, पेन्शनच्या योजना, या सगळ्या ज्या योजना आणि अनुदानित कायदे होतात ते आमच्यासारख्या खासदारांनी बसून बनवायचे असतात. हे खरं काम खासदाराचं आहे. आणि मग यासाठी काय करावं लागतं, तर लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित करावे लागतात. आता लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित करणं सोपं आहे का? सोपं नाही आहे. इथं बोलायला सोपं आहे, आम्ही तुमच्या सगळ्यांसमोर अर्धा तास तासभर बोलायला काय अडचण नाही. पण त्या सभागृहामध्ये बोलत असताना तुम्ही विचार करा, ज्यावेळी माझ्यासारखा एका खासदार बोलायला उभा राहतो एखादा, तर संपूर्ण सभागृह त्याच्या चेहऱ्याकडे बघत असते.
कोण कोण बघत असते तुमच्याकडे? नरेंद्र मोदी बघत असतात, सोनियाजी गांधी बघत असतात, राहुल गांधी, मुलायम सिंग, अडवाणीजी, अरुण जेटली, सुषमा स्वराज, देशातील सगळी ताकदवान मंडळी ज्यावेळी तुमच्या चेहऱ्याकडे बघत असतात, तुम्ही विचार करा किती दडपण त्या खासदाराला येत असेल. आणि त्यामध्ये मग आपला जर अभ्यास नसेल, एखादा आकडा चुकला तर मग अपमान होतो. अपमान फक्त लोकसभेच्या सभागृहामध्ये होत नाही, संपूर्ण देशभरामध्ये अपमान होतो, कारण लाईव्ह टेलिव्हिजन चालू असतं. आणि म्हणून अनेक खासदारांचे पाय थरथरतात, अनेक खासदार आबरू जायला नको म्हणून बोलायच्या भानगडीतच पडत नाहीत. पण मी पहिल्या दिवसापासून ठरलं होतं की लोकांनी आपल्याला संधी दिलेली आहे, त्या संधीचं सोनं करायचं. रात्रंदिवस अभ्यास केला, एक एक प्रश्न मांडायला मला दोन दोन तीन तीन रात्र जागावं लागतंय. संसदरत्न पुरस्कार असाच मिळत नाही. मी मुद्दा म्हणून तुम्हाला सांगतो की यापूर्वीचे जे खासदार होते ज्यांना आपण निवडून दिलं, आपण म्हणजे तुम्ही आम्हीच निवडून दिलेलं आहे. पंचवीस वर्ष त्यांना निवडून दिलं, त्याच्यापूर्वी गायकवाड साहेब होते त्यांना पंचवीस वर्ष निवडून दिलं. पन्नास वर्षामध्ये कोल्हापूरचा एकही प्रश्न लोकसभेमध्ये मांडला नाही. आणि ती मंडळी कदम साहेब ती तर सत्तेत होती, सत्ताधारी पक्षाचे दोन्ही खासदार होते, मी तर विरोधी पक्षाचा खासदार आहे. विरोधी पक्षाचा खासदार असताना सुद्धा पूर्वीच्या खासदारांनी पंचवीस पन्नास वर्षामध्ये दोन प्रश्न मांडले, मी पाच वर्षामध्ये अकराशे पंचावन्न प्रश्न मांडलेले. म्हणजे तुलना होऊ शकत नाही, पण तफावत किती आहे तुम्ही बघा. आमचे विरोधक आता जागे झाले, पाच वर्ष ते कुठेही नव्हते, आता ते बाहेर पडले आणि ते सांगतात प्रश्न मांडले म्हणून काय झालं. अरे मांडलं नाही, मागितलं नाही म्हणूनच आम्हाला पन्नास वर्षात काय मिळालं नाही. मागितलं असतं तर भरपूर काय मिळालं असतं, कधी मागणी झाली नाही. आणि म्हणून मी जे मागितलं ते पन्नास वर्षाचा सगळा बॅकलॉग भरून काढण्याचं काम केलं असं माझं ठाम मत आहे. काही उदाहरणं मी तुम्हाला देईन. कोल्हापूर वैभववाडीला जोडा म्हणून, कोकण रेल्वे जोडा म्हणून चाळीस पन्नास वर्षापूर्वीची कोल्हापूरकरांची मागणी होती. यांनी मागणी केली नाही, यांनी मांडणी केली नाही. मी खासदार झालो, मी मागणी केली, तब्बल साडेतीन हजार कोटी रुपयाचा प्रकल्प मंजूर करून आणला. त्याचं भूमिपूजन परवा प्रभू साहेबांच्या हस्ते झालेला आपण पाहिला असेल. कोल्हापूरचं आमचं रेल्वे स्टेशन शाहू महाराजांनी एकशे पंचवीस वर्षापूर्वी बांधलं होतं. पडत होतं, गळत होतं, कौलं फुटत होते, भिंती ढासळत होत्या. पाच रुपयाचा निधी त्या रेल्वे स्टेशनला आला नाही पंचवीस वर्षामध्ये. मी निवडून आल्यानंतर पाठपुरावा केला, बत्तीस कोटी.